हिवाळा म्हणजे ऋतुचक्रातील सर्वात आल्हाददायक काळ असतो. प्रसन्न हवा आणि आरोग्यदायी वातावरणामुळे या काळात आपली शरीर बांधणी अतिशय वेगाने होत असते. शरीरातील नवीन पेशींची उत्पत्ती जोरात होते. शरीरातील दुरुस्ती तसेच देखभालीचे काम चांगल्या पद्धतीने होण्यास हिवाळा ऋतू अतिशय चांगला मानला जातो. त्यामुळे येणाऱ्या ऋतूंमध्ये तंदुरुस्त राहायचे असेल तर शरीराचे भरण पोषण करणाऱ्या अन्नघटकांनी परिपूर्ण पदार्थांना या काळात प्राधान्य द्यायला हवे. प्रतिकारशक्ती वाढवण्याच्या दृष्टीने हा काळ अतिशय चांगला मानला जातो. 1. बाजरी, मका, सोयाबीन, राजगिरा, शिंगाडा यांचा वापर थंडीच्या दिवसात आहारात नियमितपणे करायला हवा. यातून शरीराला उष्णता आणि प्रोटीन्स मिळण्यास मदत होते. 2. थंडीच्या काळात बाजारात कंदमुळे जास्त प्रमाणात उपलब्ध असतात. सुरण, रताळी, बटाटा यातून शरीराला विटॅमिन्स मिळण्यास मदत होते. भाज्यांमध्ये सोयाबीन, पावटा, मसूर, चवळी यातूनही प्रोटीन्स मिळत असल्याने या काळात आवर्जून खायला हवे. 3. याशिवाय खजूर, सुके अंजीर, जर्दाळू, काळ्या मनुका, खारीक, बेदाणे या सुक्यामेव्यांमुळे शरीराला विटॅमिन्स आणि खनिजे मिळण्यास मदत होते. बदाम, अक्रोड, काजू, पिस्ता यातून शरीराला उपयुक्त घटक मिळत असले तरी त्यात अधिक कॅलरीज असल्याने ते प्रमाणात खायला हवे. 4. थंडीच्या दिवसात हाडांची दुखणी वाढतात. अंगदुखी, सांधेदुखी अशा वेदना वाढतात. शरीराला असणारी खनिजांची गरज भरून काढणे या काळात आवश्यक असते. अशावेळी अहळीव आणि डिंक खाल्ल्यास त्याचा शरीराला चांगला फायदा होतो. मेथीच्या दाण्यांना मोड आणून ते खाल्ल्यास हाडांच्या आणि सांध्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. 5. थंडीच्या काळात सर्दी, कफ, खोकला, ताप यांसारख्या समस्या उद्भवण्यास सुरुवात होते. सध्या तर कोरोनामुळे या समस्यांचे प्रमाण वाढले आहे. अशावेळी आलं, सुंठ, तुळस, गवती चहा, लसूण हे औषधी गुणधर्म असलेले पदार्थ आहारात आवर्जून खायला हवेत. 6. शरीर बांधणीसाठी प्रोटीन्स आवश्यक असतात. त्यामुळे शरीर चांगले ठेवण्यासाठी पांढरे आणि काळे तीळ थंडीच्या दिवसात आहारात आवर्जून असायला हवेत. शेंगदाणे, जवस, कारळे यांच्या चटण्याही आवर्जून आहारात असायला हव्यात. 7. मधल्या वेळात खाण्यासाठी सोया नट्स किंवा सालाडसकट फुटाणे, मखाणे खाणे आरोग्यासाठी अतिशय चांगले असते. कच्ची किंवा उकडलेली मोड आलेली कडधान्ये खाणे या काळात सर्वोत्तम. 8. हळद, मिरे, लवंग, मोहरी हे पदार्थ जंतुनाशक आहेत. शरीराचा दाह नाहीसे करणारे घटक असल्याने आहारात या पदार्थांचा थंडीच्या दिवसात आवर्जून समावेश करायला हवा. 9. आवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी मिळते. तसेच श्वसन मार्गाचा जंतुसंसर्ग कमी होण्यास आवळा अतिशय उपयुक्त ठरतो. त्यामुळे या काळात आवळा आवर्जून खायला हवा. फुफ्फुसांच्या पेशींचे काम चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आवळा चांगला. 10. गाजर हे व्हिटॅमिन बी, सी ने परिपूर्ण असून हिवाळ्यात ते खाणे अत्यंत फायद्याचे आहे. एका मध्यम आकाराच्या गाजरापासून एक ग्लास दुधाइतके व्हिटॅमिन्स बी, सी मिळते. तसेच गाजर हे फायबर, व्हिटॅमिन्स याचा उत्तम स्रोत आहे. 11. वजन कमी करायचे असेल तर रोज केळे खाणे महत्त्वाचे आहे. केळे खाल्ल्याने व्हिटॅमिन बी, सी व्यतिरिक्त विविध अँटीऑक्सिडंट्स, फायबरही मोठ्या प्रमाणात मिळतात. 12.
पालकात लोह, फोलेट आणि पोटॅशियम असते. हिवाळ्यात तुम्ही रोजच्या जेवणात पालकाचे विविध प्रकार करून तो जास्तीत जास्त खाण्याचा प्रयत्न करा. 13. थंडीत तुम्हाला उबदार ठेवण्याबरोबरच हेल्दी राहण्यासाठी अंड खाणे फायद्याचे आहे. तुम्ही ऑमलेट किंवा उकडूनही ते खाऊ शकता. 14. चिकन लिव्हर हा अनेकांच्या आवडीचा पदार्थ आहे. व्हिटॅमिन बी व्यतिरिक्त त्यात फोलेट आणि लोह भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे थंडीत हा पदार्थ खाल्ल्याने शरीराला फायदा होतो. 15. हिवाळ्यात मोठ्या प्रमाणात ताजे मटार मिळतात. त्यात व्हिटॅमिन बी, सी, 6 चांगल्या प्रमाणात असते. मटार घालून थंडीत तुम्ही विविध पदार्थ करू शकता. 16. डिंका हा हिवाळ्यातील अत्यंत उपयुक्त खायचा पदार्थ ठरतो. डिंकाचे लाडू स्वादामध्ये जितके कमाल आहेत तितकेच त्यात पोषण तत्व अधिक आहेत. हिवाळ्यात शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तुम्ही याचा उपयोग करून घेऊ शकता. 17. हिवाळ्यात अनेक फळं मिळतात जी अन्य ऋतूमध्ये उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे ऋतुजांच्या म्हणण्यानुसार या फळांमध्ये असणारे मायक्रोन्यूट्रिएंट्स आणि फायबरही या फळांचा नाश्त्यामध्ये समावेश करून घ्या. सीताफळ, पेरू, सफरचंद अशा फळांचा आस्वाद घेऊ शकता. 18. लोण्यामध्ये पिवळ्या बटरपेक्षा अधिक शक्ती असते, कारण यात कोणतेही केमिकल नसते. घरी सहज बनवता येते. तसंच पाठदुखीसाठी हे उत्तम ठरते. याशिवाय सांधेदुखी, ल्युब्रिकेशन आणि त्वचेच्या हायड्रोजनसाठी अत्यंत फायदेशीर ठरते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.